खरं म्हणजे तिकीट डिक्लेअर झाल्यापासून आजच्या क्षणापर्यंत आम्ही ही निवडणूक फक्त विकासाच्या जोरावर लढवली होती सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रबाई मोदींनी दहा वर्षात केलेला जो काही विकास आहे तो, तो आम्ही जनतेपर्यंत घेऊन गेलेलो होतो आणि मला असं वाटतं आज विकासाचा विजय झालेला आहे हे आज जनतेने सिद्ध करून दिलं आहे विरोधकांनी त्यांच्या पद्धतीने काम केलं आम्ही आमच्या पद्धतीने काम केलं आम्ही कामावर श्रद्धा ठेवली आमच्या तळागातल्या कार्यकर्त्यांनी आमच्या सन्माननीय नेत्यांनी सन्माननीय गिरीश भाऊ महाजन आमचे सगळे महायुतीचे सगळे मंत्री महोदय आमचे सगळे आमदार गुलाब भाऊ अनिलदादा सगळे चिमानाबा किशोर अप्पा राजूमामा आमचे मंगेशदादा माझे लहान भाऊ या सगळ्यांनी आणि महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली होती तळागारापर्यंत विकासाचं काम पोहोचवलं होतं आणि आज खऱ्या अर्थाने ह्या विकासाचा आज विजय झालेला आहे आज ह्या माध्यमातून जनता जनार्दन जो माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल आप आपल्या सगळ्यांचे मी या ठिकाणी धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो विजयाचा श्रेय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी केलेल्या विकासाला आणि कार्यकर्त्याच्या मेहनतीला नेत्यांनी दाखवलेला विश्वासाला याला मी सगळं श्रेय देईल आणि जनता जनार्थाने आमचा जो विश्वास ठेवून मतदान केला त्यांनाही हे श्रेय देईल सिंचनाचे प्रकल्प पहिले पूर्ण करायचे म्हणजे शेतकरी राजा खुश होऊ शकेल शेतकरी राजा जर सुखी झाला तर जनता सुखी होते आणि त्याच माध्यमातून जर उद्योग या ठिकाणी आले तर आमचा युवक या ठिकाणी खुश होऊ शकेल या ठिकाणी उद्योग येऊ शकतील या माध्यमातून मी आगामी कार्य काळामध्ये काम करणार आज खरं म्हणजे उदयजी नाही आहेत त्यांची जातानाची इच्छा होती की मी ह्या पदापर्यंत पोहोचाव आज एका डोळ्यात अश्रू आहेत एका डोळ्यात दुःख आहे पण आज खऱ्या अर्थाने सन्माननीय गिरीश भाऊंनी आज मला काही विश्वास दाखवला हे तिकीट दिलं आणि आज खऱ्या अर्थाने बापूंनाही श्रद्धांजली त्या माध्यमात मिळते बापू जरी नव्हते तर माझे सगळे भाऊ आणि माझ्या भा, बहिणी सगळे जनता जनार्दन आमचे सगळे नेते माझ्या पाठीशी सगळे खंबीरपणे उभे होते म्हणून हा विजय होऊ शकला